मित्रांनो नमस्कार. पुणे नाशिक दरम्यान जो सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्प मंजूर झाला होता, तर त्या मार्गात बदल होऊ शकतो आणि हा नवीन मार्ग कसा असेल याची अपडेट आपण जाणून घेणारच आहोत. परंतु तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पुणे ते नाशिक या दोन महत्त्वाच्या शहरांना जोडण्यासाठी पुणे ते नाशिक सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्प प्रस्तावित करण्यात आला असून या प्रकल्पाबाबत आता मोठा निर्णय घेण्यात आला आहे. यापूर्वी हा प्रकल्प संगमनेर मार्गे प्रस्तावित होता, मात्र आता या प्रकल्पामध्ये बदल केला जाणार आहे. संगमनेरऐवजी हा प्रकल्प आता दुसऱ्या मार्गाने जाणार आहे. तर तो कसा असेल मार्ग आणि तो का त्यामध्ये बदल झाला ते जाणून घेऊया. यामध्ये मिळालेल्या माहितीनुसार रेल्वे मार्गामध्ये जुन्नर तालुक्यातील giant metre wave radio telescope प्रकल्प येत असल्यामुळे या प्रकल्पाचा रूटमध्ये बदल करण्याचा निर्णय केंद्र सरकारकडून घेण्यात आला असून आता संगमनेरऐवजी हा मार्ग शिर्डीमधून जाणार आहे. केंद्रीय मंत्रालयाने जी एम आर टी स्थलांतर होणार नसून पुणे ते नाशिक सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्पाचा जो मार्ग आहे तर तो मार्ग या पद्धतीने पुढीलनुसार तो बदलणार आहे. तर यामध्ये याबाबत माहिती देताना केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितले की यामध्ये अनेक महिन्यापासून हा प्रकल्प रखडलेला आहे आणि हा प्रकल्प केंद्राला मंजुरीविना गेले काही दिवस अडकून राहिला होता आणि जी एम आर टी प्रकल्प भारतासाठीच नाही तर भारताव्यतिरिक्त इतर तेवीस देशासाठी महत्त्वाचे वैज्ञानिक केंद्र आहे. अशा परिस्थितीत या केंद्राचे स्थलांतरण करणे म्हणजे भारतातील सर्वात शक्तिशाली केंद्राची क्षमता कमी करण्यासारखे होईल आणि यामुळे जी एम आर टी प्रकल्पाला धक्का न लावता पुणे ते नाशिक नवीन मार्ग याचा आराखडा तयार करण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. त्यानुसार हा रेल्वे मार्ग पुणे, अहिल्यानगर, शिर्डी, नाशिक असा असेल. या बदललेल्या रेल्वेमुळं याचं अंतर जे आहे ते ट्रॅकचं वाढणार आहे, कारण नव्या प्रस्तावित मार्गानुसार हा रेल्वे मार्ग शिर्डीवरून जाणार असल्यामुळं रेल्वे मार्गाचे अंतर वाढण्याची शक्यता आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर पुणे ते नाशिक अंतर जे असा प्रवास वेगवान व्हायला मदत होणार आहे. सध्याच्या घडीला पुणे ते नाशिक असा थेट रेल्वे मार्ग नसल्यामुळं हा प्रकल्प पूर्णत्वास आल्यास नागरिकांना याचा भविष्यात मोठा फायदा होऊ शकतो. अशा पद्धतीनं मित्रांनो, ही पुणे ते नाशिक या सेमी हायस्पीड जो भारतातील पहिलाच रेल्वे प्रोजेक्ट होणार होता या संदर्भातली ही अपडेट आहे. आणि याला मग आता जो आहे पब्लिक रिस्पॉन्स काय येतो, खासदार अमोल कोल्हे यांचं काय मत येतं, तर यानंतर हा प्रकल्प केंद्राने याला अशी मंजुरी दिली आहे. ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.